काय मागणीसाठी आपण इथं आला होतात आणि आपण आंदोलन केलं आहे, काय सांगा?
मी सामाजिक कार्यकर्ता रफिक शेख, राहणार कलवड वस्तीमध्ये. आज बघितलं असेल, आमच्या कलवड भागामध्ये पॉक्सोचे जो गुन्हे ते 5 घटना घडलेली आहे. आज बघितलं असेल की आम्ही कुठलीही सुरक्षा राहिलेली नाहीये. आज बघितलं असेल जो गुन्हे जो एका महिन्यामध्ये 5 होतोय, तर ते लहान मुलावर पण व्हायला लागले, लहान पोरीवर पण व्हायला लागले. कुठं तर निषेध करण्याची हे गोष्ट झालेली आहे. आज आमच्या पोरी पण कुठलीही सुरक्षा राहिली नाहीये. त्याच्या आम्ही हे सर्वजण आम्ही जमलेले की पोलीस चौकीची मागणी करतोय, पोलिसाचा गस्त वाढावा, CCTV कॅमेरे तिथे लावा, की आम्हाला कलवडमध्ये दहशत निर्माण झालेली आहे सर्वांमध्ये, की आमच्या पोरी कुठं दुकानामध्ये गेली केव्हा त्यांचा बलात्कार होऊ शकतो, केव्हा त्यांची छेडछाड होऊ शकते, तर आम्हाला भयभीत झालेली आहे. तर आम्ही त्याच्यासाठी आम्ही मागणीसाठी आम्ही इथं पोलीस स्टेशनमध्ये आलेलो होतो.
सर, कलवडमध्ये एका एका महिन्यात 5 पॉस्कोचे केसेस झालेले आहेत. ते चौकीची मागणी करत आहे कलवड भागात. आज त्यांनी इथं तुमच्याशी येऊन चर्चा सुद्धा केलेली आहे. काय सांगाल याबद्दल?
बरोबर आहे. नागरिकांसोबत डिटेलमध्ये चर्चा झाली. त्यामध्ये काही उपाययोजनांवर आम्ही एकमत झालेलं आहे, ज्यामध्ये जे सराईत गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कारवाई करणे, त्याचबरोबर जे काही अतिक्रमणं असतील, टपरींची अतिक्रमणं असतील ते काढणे, त्याचबरोबर CCTVची पण काही मागणी होती, त्याच्यावर पण आम्ही चर्चा केली. याच्या डिटेलमध्ये आम्ही आढावा घेऊ आणि जर का तिथं चौकीची मागणी असेल आणि तिथं जर का आम्हाला दिसत आहे की चौकीची गरज आहे तर नक्कीच चौकी तिथं निर्माण होणार. लोहगाव पोलीस स्टेशन करण्याबाबत, स्थापन करण्याबाबत माननीय CM सरांनी ऑलरेडी घोषणा केलेली आहे आणि पुढच्या 1-2 महिन्यामध्ये ते मंजूर होणार आहे आणि त्यावेळेस नवीन लोहगाव पोलीस स्टेशन तर नक्कीच मंजूर होईल, ते तर कार्यान्वित होईल. ज्यावेळेस लोहगाव पोलीस स्टेशन कार्यान्वित होईल त्यावेळेस विमानतळ पोलीस स्टेशनचा महत्वाचा जो आमचा मॅन पॉवर जो आहे, जो लक्ष आहे, ते नक्कीच कलवड वस्ती आम्ही अजून चांगल्या प्रकारे देऊ शकू.
सर, महिला नागरिकांचा एक असाही आरोप आहे की इतर भागातून गुन्हेगार तिथं राहायला येतात, भाड्याने राहायला येतात, त्यांना धमकावत सुद्धा आहेत.
आम्ही डिटेल सर्वे करू त्याच्यावर.